आपल्यासोबत एक महिला भाविक भक्त आहे, आपण त्यांच्याकडून पण जाणून घेऊया. अं, ताई, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार, जय श्रीकृष्ण. मी अलिशा आहे.
अं,
ते मी अकरा वर्षापासून सेवेत आहे. हा मठ स्थापन झाल्यापासून ते आतापर्यंत आम्ही इथे इथे सेवा करत आहोत. इथे श्रीपादांच्या पादुका तसेच दत्तात्रयांचे षडोपचार अवतार, शनी मंदिर अ, स्थापन केलेलं आहे. तसेच ही शनी मंदिरची पूजा दरवर्षी अमावास्येला दरवर्षी वैशाख अमावास्येला दरवर्षी होते.
वैशाख. आज आपण स्वाहाकार यज्ञविधी पार पाडलेला आहे. साधारण मुंबई असेल, पुणे असेल किंवा बेळगाव असेल, म्हणजे कर्नाटक, गोवातून भाविक भक्त आलेले आहेत. काय भावना आहे?
यांची सर्वांची अशी भावना आहे की यांच्या अशा बऱ्याच इच्छा, आकांक्षा त्या इथे येऊन त्यांच्या पूर्ण झालेल्या आहे. त्यामुळे ह्या वर्षी हा यज्ञ आवर्जून प्रत्येकाने हे करून केलेला आहे. तशी ही पूजा पण दरवर्षी होते, पण हा यज्ञ ह्या वर्षी केलेला आहे.
नक्कीच अ, अलिशा मॅडमांचं म्हणणं आहे की अ, दरवर्षी वैशाख अमावस्येला हा विधी होतो आणि ही जी कृपा आहे ही चांगली आहे, पॉझिटिव्हली सकारात्मक दृष्टिकोनातून ही घ्यावी असं त्यांचं म्हणणं आहे.